आज जागतिक एड्स दिवस निमित्त आज आमच्या नर्सिंगचे सर्व स्टाफ आणि सर्व नर्सिंगचे स्टुडंट आज चोपडा शहरामध्ये रॅली करून एड्सचं महत्त्व पटवणार आहेत. आणि आमचा संदेश ह्या रॅलीच्या मार्फत सर्वांना एकच राहील की एड्सचं संक्रमण कमी कमी व्हायला पाहिजे. कमी झालेलं पण आहे भरपूर प्रमाणामध्ये. जे आम्ही नव्वदच्या दशकात बघितलं, दोन हजार दहाच्या दशकात बघितलं, तर निश्चित स्वरूपात आता कमी होत आहे आणि अजून जास्त प्रमाणात कमी व्हायला पाहिजे. म्हणून जनजागृती करून जे एड्सचे चार संक्रमणाचे मार्ग आहेत, अनप्रोटेक्टेड सेक्स हा महत्त्वाचा आहे, आईकडून मुलाकडे जाणं हा दुसरा मार्ग आहे, तिसरा निडल्स वगैरे टोचणं हा एक आहे आणि चौथा म्हणजे ब्लड रक्तातून जाणे, रक्त दिले गेले जाणे. या चारही पद्धतीने जर आपण एड्सवरती प्रिव्हेंट केलं आणि ह्या पद्धतीने त्याचं संक्रमण बंद करायचा प्रयत्न केला तर निश्चित स्वरूपात आपण जसं आमच्या रॅलीमध्ये एक बोर्ड दिसतोय तुम्हाला, या जगाला एड्सपासून मुक्त करा, तर निश्चित स्वरूपात जागतिक स्वरूपामध्ये एड्स हा आजार निश्चितच जाईल.
एड्स दिनाच्या पूर्वसंध्येला आज चोपडा, जिल्हा जळगाव येथे दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, त्याचप्रमाणे चोपडा सिव्हिल हॉस्पिटल, जनशिक्षण संस्थान जळगाव यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज इथे रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की एड्सपासून मुक्ती मिळण्यासाठी शासन स्तरावर खूप वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत आणि मला असं वाटतं आता त्याला बऱ्याचपैकी नियंत्रण आळा आलेला आहे. या ठिकाणी जागतिक एड्स दिनानिमित्ताने जी रॅली निघते ती लोकांमध्ये जनजागरण व्हावं, एड्स संदर्भातली माहिती लोकांना कळावी आणि एड्स मुक्त होण्यासाठी हे रॅलीचं प्रयोजन करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्यातून नागरिकांना एक चांगला संदेश जाईल, चांगला धडा मिळेल आणि या ठिकाणी मी या रॅलीला विद्यार्थिनींना सगळ्यांना शुभेच्छा देतो. चोपड्यातले ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर दीपक दादा पाटील या ठिकाणी आहेत, उप उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर पाटील साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमच्या प्राचार्य करुणा मॅडम, जनशिक्षणचे कुडाळकर सर, दारुंटे सर आणि सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत. या निमित्ताने आज पुन्हा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ चाची आओ, चाचा आओ, चाची आओ.
दादा आओ, दीदी आओ, दादा आओ, दीदी आओ, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो. आओ दादी आओ, दादा आओ, दादी आओ, नाना आओ, नानी आओ, नाना आओ, नानी आओ, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ.
माझे नाव सुजाता सतोडकर. आइए हम सभी न्यूज़। तो दोस्तों, अब हम देखेंगे निराकरण कैसे और किस प्रकार होती है. पहला कारण कारण है लैंगिक संबंध.
अ, जागतिक एड्स दिनानिमित्त अ, दादासाहेब सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेजतर्फे अ, नर्सिंग विद्यार्थ्यांनी एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तसेच त्याच्यामध्ये पथनाट्य देखील आहे. त्यानिमित्त एड्स या दुर्धर आजाराचं जनजागृती होणार आहे. तसेच अ, एड्सविषयी पूर्णपणे माहिती ते देणार आहेत आणि एड्स संबंधित जे पण काही शंका असतील याच्यातून निश्चितच दूर होतील. तसेच अ, समाजातील ज्यांना ज्यांना असं शंका वाटत असेल तर त्यांनी स्वतःच्या अंगावर न काढता एड्सची त्वरित चाचणी करून घ्यावी. आणि समजा एड्स झाला पण तरी काही हा जगाचा शेवट नाही आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची ट्रीटमेंट उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटी ऑफ लाईफ जगू शकतात. तरी या जागतिक एड्स निमित्त जी रॅली आयोजित आहे, मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी पूर्णपणे माहिती घ्यावी. तसेच काही त्यांचे ज्या शंका असतील, काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे येऊन त्यांना टेस्टिंग करता येईल, ट्रीटमेंट घेता येईल, तसेच मार्गदर्शनसुद्धा मिळेल. तर यानिमित्त मी अ, रॅलीला शुभेच्छा देतो.
आरोग्य केंद्र व जिल्हा रुग्णालय येथे ही तपासणी फ्रीमध्ये होते, फ्रीमध्ये होते. उपचार व लस उपलब्ध नाही, उपलब्ध नाही. आरोग्य हात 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 अनैतिक संबंध टाळावे, टाळावे. रक्तदान करण्यापूर्वी एड्सची तपासणी करावी, करावी. समलिंगी करू नये, करू. एड्स झालेल्या स्त्रीने गर्भधारणा टाळावी, टाळावी. तारीख में होने नहीं नहीं बेटा, अरे तुम्हें पता नहीं होता किस तरीके से बीमार है और उसे एड्स हो गया है. वो कह रहा था कि यह बीमारी एक ही नीडल यूजर के कारण और रक्तदान के द्वारा होती है. भाई, क्या बोल रहे हो? क्या कोई इंजेक्शन लेने के लिए आता? सही बात है.